नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आत्ताच आपला एक व्हिडिओ शूट झालेला आहे, जो तुम्ही बघू शकता. कटिंग बाही कटिंगचा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तेवढ्यात आलेलं आहे माझं पार्सल आणि मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी पार्सलमध्ये काय मागवलेलं आहे म्हणून. तुम्ही पाहू शकता हे काय आहे म्हणून. तर थोडंसं एक्सचेंज आलेलं आहे. जसं फोटो दाखवलं ना तसं हे थोडंसं वेगळं आलं. म्हणजे ना मला हे कॉटनमधलं दिसत होतं. ज्यावेळेस मी हे मीशोवरून मागितलं ना तर हे कॉटनमध्ये दिसत होतं, पण हे थोडंसं ना चोपड्यामध्येच आलं. मग मी दाखवते, खोलून बघू आपण. तर त्याच्यामध्ये हे रीडिंग पण निघलं, हे बघा. तर याच्यामध्ये आपण 5 स्टार दिले तर आपल्याला याच्यामध्ये जे आहे ना 10 रुपये ते 50 रुपये काहीतरी असं गेट आहे, म्हणजे गेट फ्री, म्हणजे आपल्याला काहीतरी हे भेटतं वाटतं, कॅशबॅक भेटतो वाटतं. आता हे पहिल्यांदाच केलं आहे, काय माहिती काय भेटतं का नाही भेटतं, पण मग टाकले मी. हे बघा, पहिलं पण मी प्रोडक्ट मागवलं ना ते पण खूप छान होतं बरं का, आणि हे पण प्रोडक्ट खूप छान आहे, प्रोडक्ट छानच आहे हे बी. हे बघा, पण मला थोडंसं आहे ना वेगळं कसं वाटलं माहिती का. तर वाव, किती छान. 5 मीटर कपडा आहे हा जो मी मागवलेला आहे. तर मी हा कशासाठी मागवला ते पण सांगते. तर मी ज्या बॅगी बनवते आहे ना त्या बॅगींसाठी मी हा कपडा मागवलेला आहे आणि हा मला खूप छान वाटला. आता याची जी बॅग बनल ना मी ती तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करीन. आणि खूप सुंदर आहे हा कपडा, मला तर खूप आवडला. हे बघा, मस्त आहे. जो मी पहिला मागवला होता ना त्याच्यामधलाच आहे, फक्त ही डिझाईन आहे अशी. हे बघा, एकदम हा थोडासा कमी आहे, म्हणजे 5 मीटर त्यांनी सांगितलेला, पण त्याच्यामध्ये ना थोडासा कमीच आलेला आहे हा कपडा. मी मोजला याला, तर मी टेपने मोजून बघते याला. तर हे ना हे बघा, तर मी टेपने मोजून बघते. 5 मीटरचा कपडा आपण मागवलेला होता, तर याच्यामध्ये ना मी पहिला कपडा जो मागवला होता ना तो सुद्धा 75च भरलेला, त्याच्या पुढं तो कमीच भरला, म्हणजे थोडासा मला वाटतं 4.25 इंचाचा, 4.75 इंच इतका कपडा भरलेला होता तो. ते कमी का देतात काय माहिती. हे बघा, 2 मीटर आहे इतका.
तर मी तुमच्यासोबत आहे ना मी शिवलेल्या बॅगी पण शेअर करणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हे बघा, इथपर्यंत हा 3 मीटर कपडा भरलेला आहे. हे बघा, 4 मीटर झाला आणि हे बघा इतका, तर इथून जर इतकं मोजलं ना, हे बघ इतका कपडा जो आहे ना कमी आहे, म्हणजे एवढा फरक आहे. 5 मीटरलाही थोडासा कपडा कमी आहे, पण हा कपडा इतका सॉफ्ट आहे ना, खूप छान आहे. याचा ब्लाउज जरी शिवला तरी पण हा खूप सुंदर दिसणार आहे याच्या डिझाईनमध्ये. हे बघा, ड्रेस कुर्ती, जो आपण कुर्ती म्हणतो ना, कुर्ती फॅब्रिक आहे हे, म्हणजे ड्रेससाठीचा कपडा आहे हा, एकदम 5 मीटरचा कपडा आहे. तर मी तुम्हाला आहे ना शिवलेल्या बॅगी दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. मी जी टिफिन बॅग बनवली ना ह्याच कपड्याचा, म्हणजे हेच कपडा आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे त्याची, तर ते दाखवते. हे बघा, त्या फॅब्रिकमध्येच आहे ना मी हे बघा एवढ्या बॅगी शिवलेल्या आहेत, तर ह्या बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये अजून फॅब्रिक उरलेलं आहे आपलं, असं नाही की उरलं नाहीये म्हणून, उरलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला दाखवणार ही मी जी शिवलेली टिफिन बॅग, तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ही जी आहे ही टिफिन बॅग आहे, हे बघा खूप सुंदर झालेली आहे, माझ्या मुलांना तर खूप आवडली. तर मी तुम्हाला आतमध्ये पण दाखवते कशा पद्धतीने झाली म्हणून. तर ही बघू शकतात तुम्ही, आतमध्ये खूप छान डब्बा बॉटल ही एकदम आरामशीर अशी बसणार आहे आणि खूप मोठी, भरपूर मोठा स्पेस आहे त्याच्यामध्ये, हे बघा. आणि आतमध्ये मी हा कपडा यूज करते आणि खूप सुंदर बघा घरगुती बॅग जी आहे ना ती खरंच खूप छान वाटते आणि मस्त अशी झालेली आहे. तर मी ही एकच स्टिच केलेली आहे. आता मी तुम्हाला बॅग दाखवते. अजून इतका कपडा उरलेला आहे की आपली अजून एक टिफिन बॅग ही बनू शकते. तर इतका कपडा अजून उरलेला आहे त्याच्यामध्ये. बघा, ही आपली एक बॅग, याच्यामध्ये मी गोणीचा वापर केलेला आहे, जी आपली गोणी असते तिचा वापर केलेला आहे आतमध्ये, त्याच्यामुळे हिचा आवाज येतो थोडा थोडा बघा अशा पद्धतीने.
खूप छान तयार झालेली आहे ही बॅग, तुम्ही बघू शकता. हिला चेन वगैरे पण आहे. हे बघा आतमध्ये इकडनं पण दोन चेन आपण इकडनं दोन्ही पण साईडनी टाकून घेतल्या. आणि आतमध्ये तर आपलं एक लेडीजला म्हणजे कुठं पण जायचं असेल घाईघाई देवाला किंवा माहेरी, पटकन एक साडी आणि आपल्या मुलांचे एखाद्या मुलाला आपल्याला सोबत न्यायचं आहे तर मग त्याचे कपडे वगैरे एकदम आरामशीर यामध्ये छान असे बसून जातील. इतकी छान अशी बॅग ही तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी बॅग तयार आहे. हे बघा, तुम्हाला कशी वाटतीये मला कमेंट करून सांगा. हे बघा, खूपच छान तयार झाली आहे. बेल्ट वगैरे पण मस्त आहे. तर ही एक बॅग शिवलेली आहे मी, त्याच पद्धतीने ही दुसरी आहे. हिच्यामध्ये गोणी टाकलेली आहे, हिच्यामध्ये आपण फक्त कपडा यूज केलेला आहे. ही पण त्याच पद्धतीने आहे. तर ही सुद्धा खूप सुंदर झालेली आहे. हे बघा, त्याच पद्धतीने झाली. ही पण खूप सुंदर झाली. ही तर काही बायांना खूप आवडलेली आहे आणि काही कस्टमरांनी याच्यापेक्षा थोडीशी मोठी पण शिवायला लावलेली आहे. तर ह्या बॅगी जाणारच आहे, तर घेतल्याच असत्या, पण माझी जी काही माझी फर्स्ट बॅग आहे ती मी माझ्या स्वामींच्या मठामध्ये देणार आहे. त्याच्या नंतरच आपण जे काही बॅगी आहेत ना त्या सेलिंग करणार आहोत आणि त्या पण मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करीन. याला सुद्धा आपण दोन्ही साईडनी चैनी टाकलेले आहेत. हे बघा, तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या साईडनी पण एक चैन टाकलेली आहे आणि ह्या साईडनी सुद्धा चैन ही टाकलेली आहे. तर तुम्ही मला सांगू शकता मी याच्या प्राइस काय ठेवू शकते, तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी ही एक बॅग शिवलेली आहे. परत अजून ही सगळ्यात स्मॉल बॅग, इतकी छान बॅग आहे जी आपल्याला फास्टमध्ये कुठं जायचं आहे, पटकन जायचं आहे, मला माझं काही सामान आहे थोडंसं, काही पण आणायचं असेल तुम्हाला, जसं आपण धरू आपण ब्लाउज वगैरे आणायला जायचंय तर आपण पटकन ही बॅग आहे ना अशी घेऊन पटकन अशी घेऊन अशी पटकन अशी घेऊन लगेच जाऊ शकतो. इतकी छान, इतकी आवडली ना मला ही बॅग, तर काय सांगू मी. हे बघा, माझी फर्स्ट म्हणजे पहिल्यांदी शिवली मी, ही पहिल्यांदी शिवली. हे बघा, आणि खूप छान हिच्यामध्ये पण भरपूर सामान जे आहे ना ते बसणारं आहे. तर या पद्धतीने मी एकूण ह्या 3 बॅगी शिवलेल्या आहेत तेवढ्या फॅब्रिकमध्ये. हे बघा, ह्या 3 बॅगे आपण शिवलेल्या आहेत त्या फॅब्रिकमध्ये. त्याशिवाय ही एक टिफिन बॅग पण शिवलेली आहे आणि मी याचं सेलिंग पण कसं करेन ते पण मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. अजून एक टिफिन बॅग बनवण्या इतकं फॅब्रिक पण उरलेलं आहे. आता ते जो दुसरा आपण ब्लाउज हे जे कपडा आणलेला आहे ना, या फॅब्रिकमध्ये सुद्धा आपलं हे जे बॅगे आहेत ना खूप सुंदर दिसणार आहे. तर याच्यामध्ये आपण पण स्टिच करणार आहोत, तर त्या झाल्यावर पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर तेवढीच बॅग, सॉरी माझी हे बॅग तर ध्यानातच राहिली नाही. ही जी बॅग आहे ना ही पण आपण तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर संपूर्ण ही बॅग सुद्धा आपण इथं तयार करून घेतलेली आहे. हे बघा, अजून हिला थोडंसं काम राहिलेलं आहे, तेवढं पण आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तर अशा पद्धतीने, आणि अजून एक टिफिन बॅग होईल त्याच्यामध्ये सुद्धा. तर हे आपलं फॅब्रिक होतं, याच्यामध्ये पण कपडा आहे. एक छोटी स्मॉल बॅग पण आहे आपली. बघा एवढ्या छोट्या छोट्या बॅगी सुद्धा आपलं किती काम करतात. तर बघा ही छोटीशी बॅग जी एकदम मी स्टार्टिंगला शिवलेली फर्स्ट टाइम, जी माझ्या माऊसाठी शिवलेली, म्हणजे माझी बहिणीच्या मुलीसाठी, तिला देणार आहे मी ही बॅग. आणि ही बॅग इतकी सुंदर आहे ना, इतकी सुंदर आहे, ती तर सारखी घेऊनच पळणार आहे मला माहिती आहे. हे बघा त्याच्यामध्ये मी काय ठेवलेलं आहे, याचा तुकडा सुद्धा वाया जात नाही. जर हे फॅब्रिक उरलं ना याचा तुकडा वाया जात नाही. हे बघा एवढं फॅब्रिक अजून उरलंय, तर याच्यामध्ये अजून एक बॅग होईल टिफिन बॅग, त्यामध्ये याच्यामध्ये चैनी वगैरे. बघा किती स्पेस आहे याच्यामध्ये. हे पहा एवढं, इतकी छोटीशी बॅग म्हणायला आहे पण तिच्यामध्ये किती सामान बसतंय, भरपूर मटेरियल बसतं आहे. तर हे सुद्धा कामं येतं, याचे कतरण सुद्धा वाया जात नाही. तर बघा किती छान <laughs> स्मॉल झालेली आहे.